तर परीक्षा 2026 या पद्धतीनं आपण या ठिकाणी आता लेक्चरला सुरुवात करूयात. आणि आजचा जो घटक आहे आपला तो आहे लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या. तर आजचा जो महत्त्वाचा घटक आहे आपला तो घटक म्हणजे या ठिकाणी आपण संख्यांचा चढता आणि उतरता क्रम हा घटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संख्यांचा चढता व उतरता क्रम. तर संख्यांचा चढता आणि उतरता क्रम हा घटक आपण समजून घेत असताना किंवा या घटकावर आपल्याला जे काही प्रश्न समजून घ्यायचे तर आधी आपण तीन अंकी संख्या पाहूयात किंवा अगदी दोन अंकीपासून पाहूयात. तर दोन अंकी संख्येमध्ये चढता उतरता क्रम आपल्याला जर पाहायचा असेल, समजा एक संख्या आहे 27, दुसरी आहे 21 आणि तिसरी आहे 30. आता तुम्हाला जर या ठिकाणी चढता क्रम लावायचा असेल, चढता क्रम, तर चढता क्रम लावत असताना सुरुवातीला सर्वात लहान संख्या घ्यावी लागते. कारण बघा चढता क्रम म्हणजे बघा आपल्याला जर आता समजा घरावर किंवा टेरेसवर जायचं असेल तर सर्वात लहान पायरी आधी असते, त्यानंतर जरा मोठी पायरी असते, त्यानंतर जरा पायरी असते, त्यानंतर जरा मोठी पायरी असते. म्हणजे यालाच आपण चढता क्रम असं म्हणतो. म्हणजेच खालून वर चढता, त्याला इंग्लिशमध्ये असेंडिंग ऑर्डर असं पण म्हणतात. आता सर्वात लहान संख्या कोणती आहे? मग 21, त्याच्यापेक्षा जरा मोठी, 21पेक्षा मोठी म्हणजे कोणती आहे? 27 आणि सर्वात मोठी 30. म्हणजे हा चढता क्रम किंवा असेंडिंग ऑर्डर आपण असं म्हणतो. म्हणजे चढता क्रम जर या ठिकाणी लिहायचा असेल तर 21, 27 आणि 30 या पद्धतीनं. तर सर्वांनी हे उदाहरण लिहून घ्या. त्यानंतर आपण उतरत्या क्रमाचे एक दुसरं उदाहरण पाहूयात. सर्वांनी हे नोट डाऊन करा. तर यानंतर आपल्याला या ठिकाणी हा चढता क्रम लक्षात आलेला आहे. चढत्या क्रमामध्ये आपण काय करतो, सर्वात लहान संख्या आधी, नंतर त्याच्या पुढे, त्याच्या पुढे. आता आपल्याला उतरता क्रम पाहायचा आहे. समजा उतरता, यालाच आपण इंग्रजीमध्ये डिसेंडिंग ऑर्डर असं म्हणतो. आता उतरता क्रम म्हणजे बघा उतरता क्रम कसा असतो, समजा एखादी शिडी आहे, पायरी आहे, अशी उतरायची खाली आपल्याला माहिती आहे. तर उतरताना आपण कुठून येतो, वरून खाली येतो. उतरताना वरून खाली म्हणजेच उतरता क्रम म्हणजे अगोदर मोठ्या पायरीवर असतो आणि मग त्या पायरीवरून खालच्या पायरीवर, त्याच्या खालच्या पायरीवर, अशा पद्धतीने असतो. ठेव. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की जर उतरता क्रम लिहायचा असेल, समजा आपल्याला 97, 25 आणि 60 हे तीन नंबर आहेत आपल्याकडे. आता उतरत्या क्रमामध्ये काय होईल, सर्वात मोठी संख्या वर येईल. मग सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर ती आहे 97 म्हणजे 97. 97पेक्षा लहान संख्या कोणती असेल मग, तर 97पेक्षा लहान संख्या जर आपण पाहिली या ठिकाणी तर ती आहे 60 आणि सगळ्यात लहान 25. म्हणजे या तीन संख्येचा जर आपण उतरता क्रम लावला तर आपल्या लक्षात येईल उतरत्या क्रमामध्ये अगोदर 97, त्यानंतर 60, त्यानंतर 25. तर हे चढता आणि उतरता क्रमाचं उदाहरण तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. चढत असताना तुम्ही पायऱ्यावरून खालून वर जात असता, उतरत असताना वरून खाली. ठीक आहे, यालाच आपण डिसेंडिंग ऑर्डर असं म्हणतो. तर सर्वांनी हे पण उदाहरण लिहून घ्या. त्यानंतर आपण आता तीन अंकी संख्येचा चढता उतरता क्रम पाहणार आहोत. दोन अंकीमध्ये तुम्हाला लगेच समजलं, सोपं आहे अगदी. तीन अंकीमध्ये आपण थोडं काळजीपूर्वक उदाहरणं पाहूयात. त्यानंतर चार अंकी संख्या आणि पाच अंकी संख्या अशा सर्व प्रकारची उदाहरणं आपल्याला पाहिजेत आणि परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जाणार आहेत ते पण प्रश्न मी तुम्हाला सोडवून देणार आहे. तर हे पटकन एक मिनिटामध्ये लिहून घ्या. झालं सर्वांचं. यानंतर आपण तीन अंकी संख्येचं पाहूयात. आपण पहा संख्या दिलेल्या आहेत 3 3 0 कॉमा 3 0 3 कॉमा 3 3 3 कॉमा 3 4 3. तर अशा या संख्या देतात. जाणीवपूर्वक संख्येमध्ये काय करतात ते परीक्षेमध्ये लक्षात ठेवा. सारखे अंक जाणीवपूर्वक देतात म्हणजे आपण फसावं म्हणून, पण आपण फसायचं नाही. ठीक आहे. तर आता या चार संख्येमध्ये तुम्हाला चढता क्रम लावायचा आहे. वरील संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिहा असा प्रश्न आहे. आता याचं जर आपण उत्तर लिहिलं तर कसं येईल उत्तर? चढता क्रम म्हणजे काय असणार आहे, तर सर्वात लहान संख्या सुरुवातीला, जसं की 3. आता पहा हे 300 300 300 300 म्हणजे जो दशक स्थानचा अंक आहे म्हणजे शतक स्थानचा अंक आहे तो तर सेम आहे, बरोबर आहे. दशक स्थानी पुन्हा काय आहे तर 3 0 3 4. दशक स्थानी लहान कोणता आहे? 0, म्हणजे 303 सुरुवातीला येणार. त्यानंतर आता एक संख्या आपली संपली, दुसऱ्या संख्या राहिलेल्या किती आहे? 330, 333, 343. याच्यापेक्षा मोठी असेल 330, नंतर 333, नंतर 343. पहा समजते सगळ्यांना? Okay, good. सर्वांनी व्हिडिओ चालू करून ठेवा, म्हणजे तुमच्या माना डोलवल्या तरी मला लक्षात येईल की तुम्हाला समजायला लागलंय.
ठीक आहे, ईश्वरी, गायत्री, जगदेवी, मीना आपले बंद आहेत या ठिकाणी, कॅमेरे चालू करा. ओके, आता या ठिकाणी उतरता क्रम लिहूयात आपण. तर आता उतरता क्रम कसा असेल तर सर्वात मोठी संख्या सुरुवातीला 343, त्याच्यापेक्षा लहान 333, त्याच्यापेक्षा लहान 330 आणि सर्वात लहान 303 या पद्धतीने. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिली व तिसरी संख्यांची बेरीज किती, असा प्रश्न परीक्षेत येतो, हे लक्षात घ्या. तर हा महत्त्वाचा गेस प्रश्न आहे, महत्त्वाचा गेस प्रश्न. 7707, 7777, 7770, 700, शेवटी या ठिकाणी एक 7 कमी करूयात आपण. ओके, तर याप्रमाणे या चार संख्या आहेत आणि या चढत्या क्रमाने लावल्यास पहिली व तिसरी संख्येची बेरीज किती. चला या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला तयार करायचा आहे, त्याचे चार पर्याय पण लिहायचेत. पहिला पर्याय आहे 15,484, दुसरा पर्याय आहे 15,547, तिसरा पर्याय आहे 14,784 आणि 14,847. तर पहा, पहिला पर्याय 15,484, दुसरा 15,547, 14,784 आणि 14,747. सर्वांनी सोडवायचा आहे हा प्रश्न. ओके, तर या ठिकाणी आपण आता स्पष्टीकरण पाहूयात. जर या संख्या चढत्या क्रमाने लावल्या तर सुरुवातीला येईल 7077 म्हणजे 7077, त्यानंतर येईल 7707, त्यानंतर येईल 77070 आणि सर्वात मोठी येईल 7777. तर यामध्ये आता पहिली आणि तिसरी संख्या कोणती सांगितली आहे? पहिली आणि तिसरी. तर पहिली आहे 7077 आणि तिसरी आहे 7770. यांची जर बेरीज केली तर या ठिकाणी 7 येईल, 7 दोन्ही 14ला 4 हातच्याला 1, 8 हातच्याला 1 म्हणजे 15, 15 847 आहे का पर्यायामध्ये उत्तर बघा. श्रेया, तुझं काय उत्तर आलं?
क्रमांक 3 उत्तर आले.
किती आलं?
पर्याय क्रमांक 3.
करेक्ट, 14,800.
47.
पर्याय क्रमांक किती आहे तो? 4 आहे ना मग. ओके देवा, तुझं किती आलं उत्तर?
सर, माझा ऑप्शन पर्याय 4 आलं.
ओके स्वराज, तुझं किती आलं उत्तर?
सर पण 4, पर्याय क्रमांक 4.
ओके गौरी गीता, तुझं किती आलं?
4.
Okay good, पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी बॉक्स करून आपण लिहूयात पर्याय क्रमांक 4. तर या पद्धतीनं तुम्हाला स्वाध्यायामध्ये 5 प्रश्न तयार करायचे आहेत, लक्षात घ्या. आजच्या स्वाध्यायामध्ये किती प्रश्न तयार करायचे? 5. यामध्ये फक्त 4 अंकी संख्या घ्या, कोणत्या पण 4 अंकी संख्या. ठीक आहे, लक्षात येईल, जमेल सर्वांना. आणि प्रश्न तयार करत असताना आधी उत्तर सोडवायचं आणि नंतर पर्याय लिहायचे तुम्ही मनानं. ठीक आहे, आधी पर्याय लिहू नका, आधी उत्तर सोडवा, उत्तर काढा आणि मग पुन्हा पर्याय लिहा, म्हणजे तुमचा प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने तयार होईल. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूयात. आता आपण 5 अंकी संख्या घेणार आहोत आणि संख्या लिहित असताना जशा मी संख्या लिहितोय अशाच लिहायच्या, सारखे अंक घ्यायचे सगळे. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास दुसऱ्या व चौथ्या संख्यांची बेरीज किती किंवा फरक किती, असाही प्रश्न तुम्हाला तयार करता येईल. तर अशा प्रश्नांचा सराव करणं खूप गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी आता या प्रश्नाचं स्पष्टीकरण पहा. आता उतरत्या क्रमाने म्हणजे सर्वात मोठी संख्या आधी घ्यावी लागेल. पहिल्यांदा तर जिथं शून्य आहेत त्या तर संख्या लहान आहेत, म्हणजे जिथं शून्य नाही ती संख्या सर्वात मोठी 22,222. आता त्याच्यापेक्षा लहान 22,000, आता ही 22,022 आहे, 22,220 आहे, 22,202 आहे, म्हणजे याच्यापेक्षा लहान येणार 22,220, त्याच्यापेक्षा लहान 22,202 आणि सर्वात लहान 22,022. तर आता ही झाली पहिली संख्या, ही दुसरी, तिसरी आणि चौथी. ठीक आहे, म्हणजे बेरीज कोणाची करावी लागेल आपणास आता? तर या ठिकाणी बेरीज करत असताना आपल्या लक्षात येईल दुसरी आणि चौथी म्हणजे 22,220 आणि 22,022 यांची बेरीज करावी लागेल, म्हणजे 2 4 2 4 4, म्हणजे उत्तर किती येईल 44,200, उत्तर 44,242. या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतात. सर्वांना पुरेसा वेळ आपण या ठिकाणी देतोय हा प्रश्न सोडवत असताना. समिधा, तुझं किती आलं उत्तर? आरुषी,
सर, माझं उत्तर आहे ना 44,242 आहे.
Correct, very good. Viraj, तुझं किती आलं उत्तर? विराज
44,000
200 अँड तनुष, तुझं किती उत्तर आलं?
44,242.
ओके. विक्रांत, तुझं किती आलं? मयुरेश, तुझं किती आलं?
बरोबर आहे? ओके, चला म्यूट करून घ्या. तर या प्रकारचे तुम्हाला 5 प्रश्न तयार करायचे आहेत स्वाध्यायामध्ये. ना 5 प्रश्न उतरत्या क्रमानं लिहून 5 प्रश्न, चढत्या क्रमानं लिहून 5 प्रश्न. तुम्ही कधी बेरीज विचारू शकतात, कधी वजाबाकी विचारू शकतात. आणि पहिली तिसरी किंवा पहिली दुसरी किंवा पहिली चौथी अशा 2 संख्यांच्या बेरजा करा किंवा फरक काढा, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला तयार करायची आहेत. ठीक आहे, लक्षात आलं? तर असेच प्रश्न परीक्षेमध्ये असणार आहेत, याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाही. म्हणजे असे प्रश्न जर तुम्हाला सोडवता आली तर तुम्हाला या घटकावर एक प्रश्न परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा राहणार आहे. ठीक आहे, सर्वांचं या ठिकाणी झालेलं आहे. समजलं सर्वांना? Okay, good. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आज थांबणार आहोत आणि आपण एक ग्रुपवर एक स्क्रीनशॉट ठेवला होता की स्टेटसला ठेवा म्हणून, तुम्ही सर्वांनी तो स्टेटसला ठेवा, जेणेकरून आपल्या क्लासची माहिती सर्वांना होईल आणि तुम्ही सर्वजण ठेवाल ही अपेक्षा. ठीक आहे, एक इमेज मी ग्रुपवर पाठवलेली आहे, ती सर्वांनी स्टेटसला ठेवावी. ओके, तर आता तुमच्यापैकी कोणाला पालकांना काय विचारायचं आहे, काय बोलायचं असेल, फक्त पालकांसाठी हं, विद्यार्थ्यासाठी नाही, तर त्यांनी रेज हँड करून माझ्याशी बोलू शकतात. म्हणजे तुमची मुलं अभ्यास करत आहेत का किंवा त्यांना सगळं लक्षात येते का नाही असं पण सांगू शकतात.